12 नोव्हेंबरचा दिवस. माध्यमांमध्ये एक बातमी आली, मुंबईच्या गोराई भागात मृतदेह सापडल्याची. बातमी धक्कादायक होती, कारण तो मृतदेह सापडला होता तुकड्यांमध्ये, एक दोन नाही, 7 तुकड्यांमध्ये. झालं असं होतं की गोराईच्या समुद्रकिनाऱ्याजवळ बाबरपाडा आणि पिक्सी रिसॉर्टच्या आसपास रस्त्याला जोडूनच काही झाडं झुडपं आहेत. इथं राहणाऱ्या लोकांना या झाडा झुडपातून विचित्र वास येत होता. इथल्या नागरिकांनी हा वास नेमका कशामुळे येतोय हे तपासायचा प्रयत्न केला. त्या झुडपाजवळ पोचले तेव्हा तिथं त्यांना काही प्लॅस्टिकचे बॉक्स दिसले. वास या बॉक्समधूनच येत होता, कारण त्यात होते 7 तुकडे एका मानवी मृतदेहाचे. हा मृतदेह नेमका कुणाचा होता, हे तुकडे गोराईमध्ये पोचले कसे, पोलीस आरोपीपर्यंत कसे पोचले, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय बोलभिडू. तर गोराईमध्ये नागरिकांनी मृतदेहाचे तुकडे असलेले बॉक्स पाहिल्यानंतर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस घटनास्थळावर पोचले तेव्हा आढळून आलं की एका पोत्यात हे बॉक्स टाकण्यात आलेत. या बॉक्समध्ये हात, पाय, डोकं, धड प्रत्येक अवयव वेगळा करून टाकला होता. हे बॉक्स बंद करून पोतं गोराईमध्ये फेकून दिलं होतं. प्राथमिक तपासणीमध्ये पोलिसांनी 2 गोष्टी हेरल्या. हा मृतदेह मध्यमवयीन तरुणाचा होता आणि दुसरी गोष्ट, या मृतदेहाच्या अंगावर एक टाटू होता, RA या 2 अक्षरांचा. या माणसानं निळ्या रंगाची जीन्स आणि काळ्या रंगाचे बूट घातले होते आणि मनगटावर एक 2 अक्षरी टॅटू होता. या 2 अक्षरांवरून पोलिसांना मृतदेह कुणाचा आहे हे शोधायचं होतं. या 2 अक्षरांवरून पोलिसांना हत्या करणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचायचं होतं. आव्हान कठीण होतं, पण पोलिसांनी ठरवलं मागं हटायचं नाही. इकडे गोराईमध्येही चर्चांना जोर वाढला होता. मृतदेह कुणाचा आहे, तो इथं कसा आला, हत्या कुणी केली आणि कशी केली, प्रश्न अनेक होते आणि उत्तर शोधण्यासाठीचा वेळ कमी. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह तातडीनं शवविच्छेदनासाठी पाठवला. दुसऱ्या बाजूला त्यांनी जे जे पुरावे सापडले त्याची फॉरेन्सिक तपासणी सुरू केली. आजूबाजूच्या सगळ्या भागांमधलं CCTV footage तपासायला घेतलं. पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचायचं होतंच, पण सोबतच ज्या तरुणाची हत्या झाली त्या तरुणाची ओळख सुद्धा पटवायची होती. या सगळ्यात पोलिसांनी आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांमध्ये तरुण बेपत्ता असल्याची तक्रार आली आहे का हे तपासायला सुरुवात केली. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर असा सगळीकडे तपास सुरू होता. अशातच पोलिसांना एक लिंक मिळाली. लिंक देणारं ठिकाण होतं अंधेरी पोलीस स्टेशन. अंधेरीमध्ये एक तरुण बेपत्ता असल्याची तक्रार नोंद झाली होती. त्याचं वय आणि मृतदेहाचं वय मिळतं जुळतं होतं, पण पोलिसांना हीच लिंक पक्की आहे असा विश्वास वाटण्याचं आणखी एक कारण होतं. बेपत्ता असलेल्या तरुणाचं नाव होतं रघुनंदन पासवान. पोलिसांना सापडलेल्या मृतदेहाच्या हातावरच्या टॅटूमधलं पहिलं अक्षर होतं R, Raghunandan मधला R. प्रश्न होता ए अक्षराचा, प्रश्न होता खुनी शोधण्याचा. अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये तरुण बेपत्ता असल्याची तक्रार त्याच्या वडिलांनी केली होती. त्यामुळं पोलिसांनी त्यांच्याकडून माहिती घेतली, आपलं खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं आणि 12 तारखेला मृतदेह सापडल्यानंतर 14 तारखेला बातमी आली पोलिसांनी कोडं उलगडल्याची. या हत्या प्रकरणात भाईंदरच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मोहम्मद सत्तार या तरुणाला अटक करण्यात आली. पण सत्तार आणि रघुनंदन यांच्यात कनेक्शन काय होतं? विषय खुनापर्यंत आणि त्यातही मृतदेहाचे 7 तुकडे करण्यापर्यंत कसा पोचला होता? तर रघुनंदन पासवानचे वडील जितेंद्र पासवान यांनी पोलिसांना रघुनंदनच्या प्रेमसंबंधांची माहिती दिली होती. त्याच्या हातावरचा टॅटू ओळखतच पासवान यांनी सांगितलं होतं की आर वरून आपल्या मुलाचं नाव सुरू होतं आणि ए वरून त्याच्या प्रेयसीचं. पण हे पासवान कुटुंब मूळचं बिहारमधलं, खून झाला मुंबईत, साहजिकच कोडं वाढलं होतं. पण पोलिसांना तेही सोडवण्यात यश आलं. दरभंगामध्ये कानोली नावाचं एक गाव आहे. तिथं वर्षभरापूर्वी रघुनंदनची एका तरुणीशी ओळख झाली. तेव्हा रघुनंदन एका हॉस्पिटलमध्ये काम करत होता. त्यानं या मुलीला औषधे दिली आणि त्या माध्यमातून ओळख वाढली. या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. पण ही गोष्ट मुलीच्या कुटुंबापर्यंत गेली. मुलीच्या भावानं रघुनंदनला जीवानिशी मारण्याची धमकी दिली. साहजिकच प्रकरण सगळ्या गावात चर्चेत आलं. मग गावातल्या प्रमुखानं या सगळ्यात मध्यस्थी केली आणि हे प्रकरण मिटवलं. त्यानंतर मुलीच्या कुटुंबानं तिला बिहारमधून मुंबईमध्ये आणलं आणि या दोघांचा कॉन्टॅक्ट तोडण्याचा प्रयत्न केला. मग यानंतर रघुनंदननं सुद्धा बिहार सोडलं. तो पुण्यात आला, एका कंपनीमध्ये काम करायला लागला. मागच्या 8 महिन्यांपासून तो या कंपनीमध्ये काम करत होता. दिवाळीच्या निमित्तानं तो बिहारला गेला, घरी राहिला. मग 31 ऑक्टोबरला आपण मित्रांसोबत मुंबईला जाणार आहोत असं सांगून घरातून बाहेर पडला. पण त्यानंतर त्याचा फोन बंद यायला लागला. घरच्यांनी अनेक प्रयत्न केले पण तरीही कॉन्टॅक्ट झाला नाही. मग त्याच्या वडिलांनी पुणे गाठलं. जिथं रघुनंदन कामाला होता तिथं त्याची चौकशी केली, पण तिथंही क्लू लागला नाही. पोलिसांच्या मदतीनं रघुनंदनच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन तपासण्यात आलं, तेव्हा ते अंधेरी असल्याचं समजलं. त्यामुळं त्याच्या वडिलांनी अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची तक्रार दाखल केली. ही तक्रार, हातावरच्या टॅटूमधलं आर अक्षर, पासवान यांनी दिलेली माहिती आणि पोलिसांची तपास यंत्रणा, सगळीकडून जे क्लू मिळाले त्यातून पोलिसांनी तपासाचं वर्तुळ पूर्ण केलं आणि कोडं सुटलं. मोहम्मद सत्तार आपल्या बहिणीला घेऊन मुंबईमध्ये आला होता, पण पुण्यात कामाला असलेला रघुनंदन मुंबईमध्ये आला आणि त्यानं सत्तारच्या बहिणीशी पुन्हा संपर्क केला. ही गोष्ट जेव्हा सत्तारला समजली तेव्हा त्यानं रघुनंदनला याबद्दल वॉर्निंग दिली, हे सगळं थांबवायला सांगितलं, पण तसं घडलं नाही. उलट या दोघांमध्ये बोलणं सुरूच होतं. रघुनंदन मुंबईत आल्याचं समजल्यानंतर सत्तारनं त्याला आपल्या भाईंदरमधल्या झोपडपट्टीमध्ये बोलावून घेतलं. तर सत्तारनं रघुनंदनला दारू पाजले. तो दारूच्या नशेत असताना आपल्या जवळच्या सुऱ्यानं त्याच्या गळ्यावर वार केला. त्यानंतर शांतपणे मृतदेहाचे एक एक तुकडे केले, त्याची विल्हेवाट लावायला ते बॉक्समध्ये भरले. हे सगळं साधारण 1 तारखेच्या रात्री घडलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे एक रिक्षा करून त्यात ते बॉक्स टाकून सत्तारनं हे बॉक्स गोराईमध्ये फेकून दिले. आपण हा खून पचवला अशी सत्तारची खात्री झाली होती, कारण जवळपास 10 दिवस उलटून गेले तरी या प्रकरणाला वाचा फुटली नव्हती. पण गोराईतल्या नागरिकांना आलेला वास, त्यानंतर पोलिसांनी हलवलेली तपासाची सूत्र यावरून खुनाला वाचा फुटली आणि मोहम्मद सत्तार पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांनी आतापर्यंत सत्तारला आणि त्याला मृतदेह पोहोचवण्यात मदत करणाऱ्या रिक्षा चालकाला अटक केली आहे. पण यात अजून आरोपींचा सहभाग आहे का याबद्दल पोलिसांचा तपास सुरू आहे. पण सध्या तरी चर्चा आहे त्या 7 तुकड्यांची आणि आरोपीपर्यंत पोहोचवणाऱ्या हातावरच्या 2 अक्षरी टॅटूची.